जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील माजगाव येथील ओंकार ट्रेडर्स बिल्डिंग मटेरियल उद्घाटन केलं. या ट्रेडर्सचे उद्घाटन माजगाव गावचे माजी सरपंच शिवाजी पाटील बापू व माजगाव तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष जीवन पाटील सर, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना उपाध्यक्ष व पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव, ग्रामपंचायत सदस्य ए. के. चौगुले सर, सरदार लोखंडे व शिवाजी कुंभार, विष्णू पवार, शरद कुंभार सर यांच्या हस्ते झाला. तसेच कार्यक्रमाला उपस्थित मेंढेश्वर दूध संस्थेचे चेअरमन नवनाथ चौगुले, माळवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य मारुती पवार मेजर साहेब व वीरकुमार चौगुले, बळीराम कांबळे, शशिकांत चौगुले, प्रकाश कुंभार, विलास चौगुले, बंटू कुंभार, सागर चौगुले, शशिकांत चौगुले इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ओंकार ट्रेडर्सचे मालक श्री संजय आनंद कुंभार व ओंकार संजय कुंभार या आमचे प्रतिनिधी अनिल जाधव माजगाव यांच्याशी बोलताना सांगितलं की आपल्या ट्रेडर्समुळे माजगाव सहित माळवाडी, शिंदेवाडी, खोतवाडी, देवठाणे या गावांना याचा लाभ होणार आहे. तरी सर्व गावातील लोकांनी आपल्या ओंकार ट्रेडर्सला एकदा अवश्य भेट द्या, असं ओंकार ट्रेडर्सचे मालक संजय कुंभार यांनी आमचे सत्यमुख प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.